बहुजन समाज पक्षाचे नाशिक पूर्वचे अधिकृत उमेदवार प्रसाद पांडुरंग जामखिंडीकर यांचा दिनांक 13 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:30 वाजता जेलरोड राजराजेश्वरी मंगल कार्यालय इथं कार्यकर्ता मेळावा व महाराष्ट्र कलारत्न पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात जेलरोड परिसरातील काही भागात विरोधक उमेदवारांनी कार्यक्रमात उपस्थित न राहण्यासाठी चक्क घराघरात पैसे वाटल्याचा आरोप जामखिंडीकर यांनी केला. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील उत्कृष्ट कलाकारांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसंच कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करून जेल रोड, नाशिक रोड तसंच पूर्व विधानसभा मतदारसंघात विकास कामांविषयी चर्चा होणार होती. गेल्या अनेक वर्षांपासून पंचवटी भागातील उमेदवार पूर्व विधानसभेत निवडून येत असल्यानं जेल रोड, नाशिक रोड भागातील विकास कामासाठी निधी उपलब्ध होत नाहीये. अनेक ठिकाणी कामं अर्धवट स्वरूपात आहेत. अनेक महिन्यांपासून जेल रोड परिसरातील रस्ता दुरुस्त नसल्यानं अपघातांना नागरिकांना सामोरं जावं लागते. यात अनेकांना जीवसुद्धा गमवावा लागला. जेलरोडमध्ये अनेक दारू व्यवसाय असल्यानं तरुण वर्ग नशेच्या आहारी गेला. या ठिकाणी तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा, मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी वाढवावे यासाठी जामखिंडीकर प्रयत्नशील आहे. अनेक ठिकाणी स्लम भाग विकसित होत नसल्यानं जामखिंडीकर यांनी बसपाकडून उमेदवारी घेत निवडणूक लढवण्याचा निर्धार केला.
पड़ेगा भारी, लगा दो ताकत, ताकत सारी, लगा दो ताकत, ताकत सारी. कांशीराम के आंदोलन की जंग है यहाँ पे जारी. अरे नीला झेंडा बीएसपी का सबसे पड़ेगा भारी, लगा दो ताकत, ताकत सारी.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांना मी गुरु मानतो, ज्यांच्या आशीर्वादामुळे आज मी कुठल्या तरी पदावर पोचलेलो आहे, ते माझे सद्गुरू परमपूज्य हजरत सैलानी बाबा, महर्षी भगवान वाल्मिकीजी, बहुजनांचे प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी सर्वप्रथम या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली, ते सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि ज्यांनी या देशाला घटना देऊन या देशाला एकसंध बांधण्याचा प्रयत्न केला, ते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांच्या विचारांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो.
ज्यांनी या देशातील बहुजन समाजासाठी लढा दिला ते मान्यवर कांशीरामजी साहेब, बहुजन समाज पक्षाच्या सर्वेसर्वा बहन कुमारी मायावतीजी यांच्या कार्यकर्तृत्वालाही प्रणाम करतो.
यावेळी बसपाचे प्रदेश सचिव शांताराम तायडे, जिल्हाध्यक्ष अरुण काळे, लालचंद शिरसाट, दीपक आवटे, राजू मोरे, पाटील सर, छायाताई जामखिंडीकर, रोहन काकडे, सचिन झिंजोटे, बाळू भालेराव, दिनेश बाबा जाधव, सोमनाथ गायकवाड, दिनेश आहिरे आदींसह महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.